काय करायचं होय हो?
कर की डबं कर, कसं कसं देणार सांग लोकांना जाऊन.
<laughs> तुम्ही ते ठरवून द्यायचं, मला माहित नाही.
हिशोबच येत नाही तुला.
कोणी हा बाई मला ते येतं पण मला माहित नाही त्यातलं काय, तुम्हाला माहिती सगळं.
पूजेला ठेवायचं हिशोबात.
तर चला म्हणलं आता थोडासा ब्लॉग घ्यावा म्हणलं. तर सगळे होते त्या टायमालाच घ्यायला पाहिजे होता, पण मी काय घेतला नाही मग अशी बघा. तर मी दुपारी बघा भांडी घासत होते आणि किचन वाटा आवरत होते त्या टायमाला आत्या पण आल्या होत्या आणि आत्यावर पूजा, पिहू, कृष्णा सगळेजण आले होते. तिने येताना ते पापड आणि ते पण आणल्या होत्या तळल्याला, सगळं ओढून गेलं लेकरांनी, सगळं सगळ्यांनी चौकून खाल्लं बघा. तर मी सगळं स्वच्छ केलं होतं आणि आता पण स्वच्छ केलं. तर ह्यांना मगाशी भूक लागली होती, तर मला त्यांनी भाकर करायला लावली आणि भाजी सगळं उडालं होतं. मग त्यांच्याबरोबर सगळ्यांनी जेवण केले. सागर पण आलतं पाठीमागं, मी स्वयंपाक करत होते त्या टायमाला बघा. पाच भाकरी केल्या त्या बाजरीच्या, आवडत्या सगळ्यांना, आणि वांग्याची भाजी. वांग्याची भाजी संपली, थोडीच राहिली आहे. तर एवढं नुसत्या फोडा राहिला. आणि मग सगळ्याची जेवणही झाली, सगळे तिकडल्या घरी गेलात. राधू पण तिकडल्याच घरी या, म्हणजे मगाशी सागर न्यायला आलते. मग राधू आणि कृष्णा गाडीवर गेले सगळेजण, फक्त आत्या आहेत बघा इथं. तर आता आपा पण आल्यात, आत्यांना चल म्हणतात. तर लय वेळ झालं हे आवरून झालं, स्वयंपाक पण केला, सगळं आवरलं पण, गॅसची पुसून घेतला वाटा पण किचन वाटा आवरला. फक्त भांडे घासायच्यात, पाणी आलं नाही नळाला आणखीन. पाणी आल्या म्हणलं भांडे घासा, येईनच थोड्या वेळानं पाणी. तर दुपारी पण भांडीच घासत होते. तर आता तिसऱ्या टायमाचा स्वयंपाक करायचा. तर त्यांच्यासाठी मागाशी एक भाकर करून ठेवली, दीड भाकर आहे टोपला. बघू आता म्हणलं मसाले भात नाही तर वरण भात करा म्हणलं. आता मागाशी तर जेवला सगळेजण पाच वाजता. तर सगळं आवरून झालं, घरं झाडली, घरं तर तीन चार वेळा झाडावं लागतात. आता सगळा पसारा आवरला आणि बाहेरचे कपडे वाळलेले पण होते ते पण आणली. वल्ली वल्ली कपडे इथं वलनीवर टाकल्यात दोरीवर, आणि तिकडं फोनवर बोलतात. काय झालं दुर्गा, हिनं का पॅन्ट काढली का दुर्गा? तर चला आता एवढी रूम पुसून घेतली, खराब झाली. आता बसलात मोबाईल बघत. आपा कुठे गेला आत्या?
गेलं घरी, गेलं घरी.
हा गेला. आत्यांना पण सर्दी झाली आहे. तर आत्या झोपल्या होत्या मागाशी, झेंडूबाम लावला होता आणि थोड्या लोळल्या, पण कुठली झोप लागते. परत बसल्या मालिका बघत. माझा मोबाईल आल्यापासून आत्याकडेच होता. म्हणलं आता मला द्या थोड्या वेळ व्हिडिओ घेते म्हणलं, आणि मग थोडं कामाला लागते स्वयंपाकाला, ह्याला काहीतरी स्वयंपाक करा थोडासा म्हणलं. आता साडेसहा वाजल्या, तर सगळे होते त्या टायमाला व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता, आलं तर ध्यानात, पण मीच कंटाळा केला, नको म्हणलं जाऊ द्या घेता येईन परत म्हणलं. तर राधूला साडी घातली, तिचा मेकअप केला आणि तिकडं लावली शूटिंगसाठी. लेकरांची पोरांची बघा शूटिंग आहे, कृष्णाची, ओमची, राधाची. त्यांना नवी कपडे घातली आणि सागरने घेऊन गेला तिकडं. चला हातल्या अवघडतोय आता, देवाला वातउदबत्ती करते.
देवाला बघा वात लावते, उदबत्ती लावते तुळशीत पण, तेवढंच बरं वाटतं आपल्याला पण संध्याकाळच्या टायमाला. दुर्गा तू पॅन्ट का काढली? नाही लघवी केली असं बघितलं मी, चांगली होती पॅन्ट. काय चला आता देवाला वात उदबत्ती पण केली. आणि आता एवढं तर तुम्हाला म्हणत होतं पाणी नाही आलं नळाला, तर पाणी पण आलं बघा नळाला. भांडे घासून घेते पटापटा, भांडे घासून हातात पाणी आलं नळाला. देवाला पण लावली उदबत्ती वात आणि बाहेर तुळशीला पण लावली. आणि मला आता लय भूक लागायला लागली. मी कधी सकाळी जेवण केलं होतं, मग असे मला जेवण करू वाटत होतं. पूजा सागर ह्यांनी सगळे जेवायला बसले होते त्या टायमाला, पण नाही जेवले. बघा इथं तुळशीला पण उदबत्ती लावली, वासले छान येते या उदबत्तीची. कारण भाकरी गणेश सगळे जेवायला बसली, मग त्यांनाच दिला भाकरी करून पटापटा. आणि आत्यांना चहा केलता, पो चहा बघा लय झालता. पूजाला म्हणलं थोडं दूध आणि ते दे, माझा हात भरला, आणखीन दूध नासायचं पिढीवर पडलं तर तिने लय मोठं दूध दिलं आणि मग चहा लय झाला. तिला म्हणलं तू पण पी आणि आता मला पण दे. चहा पिले भूक मोड झाली, आता भूक लागायला लागली. रॉंग टायमाला मला भूक लागली, आता खाऊ पण नाही ह्या टायमाला. म्हणतात बघा लक्ष्मी यायच्या टायमाला खाऊ नाही, ह्या टायमाला लक्ष्मी येते सहा वाजता, तसं साडेसहा वाजला, पण असू द्या म्हणलं नको आता, किती मी आता भांडे घासून. आत्या कुठे आहेत? आत्या बसल्या तिकडं. दुर्गा मागं लागली आत्याच्या, तुला जायचं काय? आता काय खरं नाही, थांब पप्पा सोडवाय चाललं. आत्याला थांबायचं होतं पण पिहूच मागं लागली आपांच्या, आपा वैतागलं चला चला करून. आत्या म्हणल्या गाडीवर पडदिसनं जाता येईल. आता हे कसं आहे हे कुठं पप्पा येणार माघारी लगेच. आत्या का पोरगी यायचंय तिला पण, तिथं भांडणं करता सगळे. हाय दुर्गा, आत्याला म्हणलं तर जेवण करून जावा, पण आपा दमच खायनात. इकडे आजी येते माघारी सकाळी इकडे, आता काय खरं नाही. तर आत्या गेल्या बघा तिकडल्या घरी आणि दुर्गा लय मोठे मोठे रडायला लागली. तिलाच खायला हे चारलं बळच दोन चार घास नादी लावून. म्हणलं तिने खाऊ पण खाल्ला नाही, लय वेळ झालं, तिला भाकर चारली. आणि दादाला म्हणलं ये दादा इकडं, दुर्गा काय राहे नाही. होय दादा. तर दादा त्रिशा गाडी खेळवती. दुर्गा त्रिशा तिथे गाडी खेळवती ना दादा ती तुला का म्हणली का का म्हणली का नाही म्हणली? होय का दुर्गा? तिला खेळायला कोणी नसलं की लय रडते, मग तो मोठ्या मोठ्यानेच रडते, तिला सारखं खेळायला लागतं. हे दुर्गा माव. चला आता आत्या म्हणले मी सकाळी ती राहा म्हणलं होतं आत्यांना मी. आत्या म्हणली ती सकाळ पिहू लागली रडाय, तर आता मला स्वयंपाक करायचा आहे, घेते स्वयंपाक करून.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा रात्री बघा राधू ओमपार दहा वाजता आले होते. सागरला मी फोन केला होता तरी पण किती वेळ लागेल, सागर म्हणलं एक दीड तास लागेल. तर दहा वाजता शूटिंग संपलं, मग राधू ओम आली इथं झोपली. आणि सकाळची पारी दोघाला पण शाळेला लावलं. राधू स सकाळ सकाळ शाळेमध्ये गेली बघा आणि ओम आता दहा वाजता गेला. तर मी कपडे सगळे धुतल्या, तर आता मला किचन वाटा आवरायचा आहे आणि स्वयंपाक करायचा आहे. नाश्ताही केला होता लेकरांना, डबंही दिलं बांधून भरून बघा, भांडे पण घासायचे. इथं ह्यांच्यासाठी लावले पाणी तापण्यासाठी. तर चला आता ह्यांनीच राहिलं तर आंघोळीचं. आणि दुर्गा दुर्गाला मी काय आंघोळ घातली नाही, म्हणलं थंडी वाजते. होय वा, आंघोळ करायची ना. तर चला आता दुर्गा आणि ह्यांनी करताना आंघोळ. आणि बघा त्या दिवशी ह्यांनी बघा त्या दिवशीच्या व्हिडिओत काहीतरी म्हणलं होतं बघा, काहीतरी काम करायचं बाहेर नाही जाणं झालं तर. तर मी चांगलं ह्यांना म्हणते, तुम्हाला नाही होत तर मी करते. होय वा, तुम्हाला म्हणलं का नाही मी? तर ह्यांनी म्हणतात काय करते आता, बाहेर तर जाऊ शकत नाही. दुर्गा बारकी, ओम राधा शाळेला जाते सकाळच्या पारी. मी म्हणलं घरातल्या घरात करते. मी त्यांना चांगलं सांगते तर माझ्यावरच हसतात. आता म्हणलं काय हसायची गरज आहे का? तर मी ह्यांना म्हणलं होतं दुसरं काय काम नाही ना जमलं घरातल्या घरात, तर मी डबा बनवून देते. होय होय, इथं भरपूर इथं भरपूर आहेत बघा डब्याची गरज लय जणांना असते इथं शेजारी बघा.
कोणाला देते डबं बनवून?
तर बऱ्याच मुली आणखीन म्हणजे आणखीन दुसऱ्यांना पण डबा लागतात बघा, असे बाहेर राहतात ना ते. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये पण भरपूर जण बनवतात, किती वीस वीस पंचवीस पंचवीस डबं बनवतात, तरी आणखीन अशी जागा हुडकतातच बघा. तर मी ह्यांना चांगलं म्हणते तर मला हसतात, नको करू म्हणतात.
कर.
होय,
तुझी तुला लेकरात होतं का, हे होतं का?
<laughs> काय झालं कधीतरी मी लवकर उठते, काम पण पटापटा करते, फक्त काय धुणं भांडी दुपारच्या पुढं करताय, त्याला काय होतंय. अशी न तशी मी दिवसभर घरातच असते बघा, आणि कुठं बाहेर पण जाणं होत नाही. हे म्हणतात तू ते करायला लागली स्वयंपाकाचं तर मग तुला कुठं जाणं पण व्हायचं नाही. मी म्हणलं मी थोडीच कुठं बाहेर जाते तर मी कुठं नेतात म्हणलं. होय हाय का नाही, चांगलं आहे का नाही?
हम्म.
तेवढंच घरात बसून बसून काहीतरी. तसं पण मी दुपारनं झोपत पण नाही थोडे पण, बसल्या बसल्या तेवढंच काहीतरी करावं म्हटलं. तरी नको म्हणतात, घडीत हा म्हणतात तर घडीत नको म्हणतात. काय करायचं? होय <laughs>
कर की डबं कर. कसं कसं देणार सांग लोकांना जाऊन.
तुम्ही ते ठरवून द्यायचं, मला माहित नाही.
हिशोबच येत नाही तुला.
कोणी हा नाही मला ते येतं पण मला माहित नाही त्यातलं काय, तुम्हाला माहिती सगळं.
पूजेला ठेवायचं हिशोबाला.
<laughs> मी तुम्हाला काय विचारते, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही फक्त सांगा मी करते.
होय, तसं पण मला स्वयंपाक करायला आवडतं. हिरबळ दिवस माझा घरातच जातो पोरांना बघत बघत.
बळच आमच्या घरी या जेवाय म्हणायचं पोरांना.
बरंच नाही नाही तर बरेच जण विचारतात बरं का, असे बरेच जणांना गरज आहे, नावं नाही सांगत पण विचारतात, म्हणून मी हा म्हणते तुम्हाला. त्यात काय काम करायची लाज आहे, तेव्हा कोणी पण करतच आहे. घरात जसं स्वयंपाक करतो तसंच ते पण करायचं. चार पाच डबं जास्त करायचं, थोडासा स्वयंपाक जास्त करायचा.
लय लागते सुकी भाजी, पातळ भाजी, गोड.
काय लागतंय असू द्या की मग आपण कधी तर चपात्या करतो बरं का घरात, तुमच्यासाठी भाकरी पण करते मी.
हम्म.
त्यात दोन तीन म्हणजे जास्त डब्याला भाकरी नसतात, चपातीच लागते. थोड्या चपात्या जास्त करायचा. वरण भात तर मी रोज करते दुर्गा माऊसाठी आणि राधोमसाठी. त्यात काय फक्त सुकी भाजी येणार, आणि पातळ भाजी तर काय घरात असतेच. दुर्गा पण कळते झाली थोडी थोडी, देते बरं का थोडा त्रास, पण राधू आल्यावर शाळेतनं ती खेळवत्यात, एवढं तेवढं करून देते बघा तिला. पोटाला भरपूर खायला घातलं ना मग खेळते ह्यांच्यापाशी म्हणा, नाही तर बाहेर त्रिशापाशी, इथं कुठं पण नादी लागते. म्हणून मी ह्यांना म्हणलं, कारण की आता दुसरं तर काय करू शकत नाही, घरात काय घरातलेच कामं असतात नुसते.
कर की मग.
तुम्ही तर काय करा ना, म्हणलं करावं बसल्या बसल्या. तर ह्यांनी त्या दिवशी हसत होतं. मग पायाला काय झालंय, धूळ पडले लागले.
तुझं पैसे नाही दिल्यावर त्यांनी कसं वसूल करणार सांग.
असं कोणी नसतंय फुकट खात, सगळे देतात.
तू कसं करणार वसूल, कसं करणार त्यांच्या, कसं मुंडे बसणार, कसं भांडणं करणार,
<laughs> अयो तुम्ही गप्प बसा, काय पण म्हणताय,
कसं भांडण? समधी प्रॅक्टिस पाहिजे ग त्यातली. भांडणं कशी करून दाखवणार दाखव.
कोणी भांडणं करत नसतंय.
डब्याचे पैसे नाही दिल्यानंतर तू कशी भांडणार त्यांच्या बरोबर? हे तर दाखव माझ्या संग करून. या पडद्या संग, हे पडदा म्हणजे तुझे ग्राहक आहे आणि त्यांनी पैसे दिले नाही, त्या संग कसं भांडचे दाखव.
<laughs>
खाताना लय गोड वाटलं, लय गोड वाटलं खाताना, आणि आता पैसे द्यायला काय होतंय?
तुम्हाला जसे भांडण तसे <laughs> ते तुम्ही ऍडजस्ट करायचं, मला नाही काय सांगायचं, मी नुसतं करून देणार.
मी रात्रंदिवस आबादलं.
आणि पैसे माझ्याजवळ द्यायचे, माझ्या दुर्गाला पैंजण करायचं, त्याच्यामुळं <laughs> तिला पैंजण करून झालं की सगळं बंद करून टाकायचं. हाय दुर्गा बाब, हाय माझ्या पिल्लू, पारसच आहे. मोठा आंघोळ करा, करायचं ना मग चालू.
हम्म. हा करायचं.
हा आता कसं <laughs> तुम्हाला काय करायचं या?
विचार डबं किती आहेत आधी. त्यांना काय म्हण पोरांना, इथल्या पोर पोरी आहेत अकॅडमी, त्यांना म्हणा दोन चार दिवस जेवू नका तुम्ही, कारण की आम्ही जेवण चालू करणार आहे.
<laughs>
काय डब ते डब आणूस तर किराणा भरूस तर
हा आणखीन काय?
त्यांना उपाशी ठेवू.
हम्म असं पोरं नाही, नुसतं मुलींचं, पोरं नको.
तर चला आता मी घेते स्वयंपाक करून. पाणी पण तापले. दुर्गा यायची इकडं. तुम्हाला लय भीती वाटते हिटरची बघा दुर्गा मासाठी. पण काय नाही, मी लगेच बंद करते. पाणी ठेवलं की तिला माझ्यापाशी घेत असते. तर चला मी स्वयंपाक करते आणि किचन वाटा आवरते. राधो पण शाळेत नाही त्यांना थोडा ना आलं की जेवायला लागते. आज राधूला मी शिरा दिला. राधू म्हणजे शिरा दे मम्मी, रोज भाजी चपातीच असते, त्याच्यामुळे शिरा दिला करून. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा, फक्त हसू नका बरं का.